नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अनोखी नंबरवरून आलेली फाईल किंवा लिंक ओपन करणं हे एखाद्याच्या जीवावर चांगलंच बेतू शकतं. याचं उत्तम उदाहरण धुळ्यातून पुढे आलंय. एक अनोखी लिंकवर क्लिक केल्यामुळं बदनामीपोटी एका तरुणाला आत्महत्या करावी लागली. धुळ्यातील शिरपूर तालुक्यातील ताजपूर येथील 20 वर्षीय बी फार्मसीच्या विद्यार्थ्याचा मोबाईल हॅक झाला. आरोपीने हा मोबाईल हॅक करून काही अश्लील फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. त्यानंतर झालेल्या बदनामीपोटी 20 वर्षीय तरुण किशन जितेंद्र सनेर याने राहत्या घरात साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. 5 जुलैला किशनला एक लिंक आली होती. ती लिंक त्याच्याकडून ओपन झाली. त्यानंतर त्याने OTP देखील शेअर केला. त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून जेवढे ग्रुप होते त्यावर अश्लील फोटो व्हायरल झाले. गावातल्या एका मुलानं त्याला फोन करून हा सगळा प्रकार सांगितला. किशनला त्याचा मोबाईल हॅक झाल्याचं त्यानं सांगितलं आणि त्यानंतर त्याचे मित्र त्याच्या जवळ गेले. त्यांनी घाबरू नको असं किशनला सांगितलं. त्यांनी त्याच्या मोबाईलमधून व्हॉट्सअप डिलीट केलं, मात्र त्यानंतरही फोटो व्हायरल होत होते. मग घराजवळ आल्यानंतर त्यांनी किशनच्या मोबाईलमधील सिम कार्ड तोडून टाकलं. त्यानंतर किशनने मित्राला मी आराम करायला जातो असं सांगितलं. किशननं त्याच्या वडिलांनाही मोबाईल हॅक झाल्याचं सांगितलं होतं, मात्र त्यांना यातील जास्त काही समजलं नाही. त्याचे वडील शौचालयात गेल्यानंतर घरात कोणीच नसल्यानं किशननं पाहिलं आणि त्यानंतर त्याने आईला फोन करून कुठं असल्याचं विचारलं आणि त्या 5 मिनिटातच किशनने टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली.
किशन जितेंद्र सनेर, वय 20 वर्ष, याच्या मोबाईलमध्ये एक APK file download झाली होती. सदर फाईल डाउनलोड झाल्यामुळे त्याचा व्हॉट्सअप हॅक झालं आणि त्याच्या नंबरवरनं गावातील इतर ग्रुपमध्ये काही आक्षेपार्ह फोटोज सेंड झाले होते. त्या मुलाने भीतीने त्याच्या घरात जाऊन त्याच्या घरामध्ये जाऊन त्याने गळफास लावून आत्महत्या केलेली आहे.
एका अनोळखी लिंकवर चुकून क्लिक केल्यामुळे या तरुणाचं संपूर्ण आयुष्यच संपलं. किशनच्या मोबाईलवर एक अनोळखी लिंक आली, त्याने ही लिंक ओपन सुद्धा केली, OTP मागितला गेला, OTP सुद्धा शेअर केला आणि त्याच्यानंतर त्याच्या मोबाईलचा ऍक्सेस हा हॅकरला मिळाला. याच हॅकरने त्याचे जे काही प्रायव्हेट नंबर होते, पर्सनल कॉन्टॅक्ट्स होते, काही ग्रुप्स होते, या ग्रुपमध्ये अश्लील फोटो शेअर केले, ज्यामुळे किशनची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली आणि याच बदनामीला घाबरलेल्या किशनने अर्थातच आत्महत्या केली. आज किशन गेला, उद्या आणखी कुणीही जाऊ शकतं. आपण बघतोय की सध्याच्या या सोशल मीडियाच्या इंटरनेटच्या जगात प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकाकडे 5G internet आहे आणि प्रत्येकच जण सोशल मीडियाचा वापर सुद्धा करतोय. मात्र हे सगळं करत असताना कुठल्याही पद्धतीचा अनोळखी मेसेज, अनोळखी लिंक, अनोळखी नंबरवरून येणारा कॉल किंवा एखादा OTP सुद्धा जेव्हा आपल्या फोनवरती येतो तेव्हा त्याकडे डोळसपणे पाहणं गरजेचं आहे. तो ओपन करताना विचारपूर्वक ओपन करायचा की नाही, क्लिक करायचा की नाही याचा सुद्धा विचार होणं तितकंच गरजेचं आहे. अन्यथा किशन सारखे अनेक बळी या सगळ्या प्रकरणामध्ये अशाच पद्धतीने जाऊ शकतात. अर्थातच सायबर सिक्युरिटीसाठीचे जे काही आपले IT सेक्टरच्या अंतर्गतले जे काही कायदे आहेत ते कठोर असणं खूप गरजेचं आहे. मात्र जितके हे कायदे कठोर असतील त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुद्धा सायबर जागरूकता असणं गरजेचं आहे. आपण कुठल्या लिंक ओपन करायच्या, काय नाही करायचं हे सुद्धा प्रत्येकाला ठाऊक असणं गरजेचं आहे. त्याशिवाय केवळ कायदा करून काहीही होणार नाहीये. त्यामुळे तुम्ही सुद्धा सजग राहा, जागृत राहा. कुठल्याही पद्धतीची लिंक ओपन करताना हजार वेळा विचार करून पहा. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये आता किशनच्या या आत्महत्येला जे कोणी आरोपी जबाबदार आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस नेमके कधी पोहोचतात आणि त्यांच्यावरती कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.